तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शहराच्या राजकीय इतिहासात आजचा दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल असा अभूतपूर्व माहोल आज जळगाव जामोदमध्ये पाहायला मिळाला. जळगाव जामोद नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या महाविशाल रॅलीने विरोधकांची झोप उडवली आहे. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये लाडक्या बहिणींचा जनसागर लोटला होता. जिथे नजर जाईल तिथे केवळ महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत होता, ज्यामुळे ही रॅली खऱ्या अर्थाने न भूतो न भविष्यती ठरली. या भव्य सभेला संबोधित करताना आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. ते म्हणाले, जळगाव जामोदची निवडणूक ही केवळ सत्तेची लढाई नसून ती शहराच्या भविष्याचा मार्ग आखणारी लढाई आहे. विरोधकांकडे शहराच्या विकासाचे कोणतेही व्हिजन नाही, ते केवळ जनतेला भूलथापा देऊन राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र सुज्ञ जनता त्यांच्या खोट्या वल्गनांना बळी पडणार नाही. आजच्या रॅलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे महिलांची रेकॉर्ड ब्रेक उपस्थिती. लाडकी बहीण योजना आणि महिला सक्षमीकरणासाठी भाजपने उचललेल्या पावलांची पोचपावतीच आजच्या गर्दीतून मिळाली. आज या रॅलीत केवळ लाडक्या बहिणीच दिसत आहेत, हे चित्र सांगते की जळगाव जामोदच्या विकासाचा आणि सुरक्षेचा भार आता मातृशक्तीने आपल्या खांद्यावर घेतला आहे, असे प्रतिपादन डॉक्टर कुटे यांनी करताच उपस्थित जनसागराने टाळ्यांचा कडकडाट केला. शहराच्या निरंतर विकासासाठी नगर परिषदेतही भाजपाची सत्ता असणे अनिवार्य असल्याचे डॉक्टर कुटे यांनी स्पष्ट केले. एका बाजूला आमदार म्हणून मी राज्यातून निधी आणू शकतो, पण शहराच्या अंतर्गत विकासाची गती कायम ठेवण्यासाठी पालिकेतही आपलीच सत्ता हवी. शांतता, सर्वसामान्यांची कामे आणि नागरिकांचा सन्मान हीच भाजपची त्रिसूत्री आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. जनतेचा हा अलोट उत्साह पाहता जळगाव जामोदमध्ये कमळ पुन्हा एकदा पूर्ण ताकदीने फुलणार हे या महारॅलीने अधोरेखित केले आहे. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.
आपल्या जळगाव जामोदमध्ये उद्या होत असलेल्या मतदारसंघ आपल्या नगर परिषदेच्या निवडणुकीला उद्या मतदान आहे आणि त्याची ही शेवटची रॅली आणि जाहीर सभा आहे. या सभेला उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नेते, काही समोरही बसले आहेत, काही स्टेजवरही बसलेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टीत आहे की कोणी स्टेजवर बसावं, कोणी खाली बसावं, याला काही हे नाही आहे. ज्याला वाटलं त्यांना स्टेजवर बसावं, ज्याला वाटलं त्यांना समोर बसावं. ज्याच्या मनात आलं त्याने स्टेजवर बसायचं असतं, ज्याच्या मनात आलं त्याने खाली बसायचं असतं. कारण सगळे कार्यकर्तेच आहेत, इथे कोणी नेते नाही आहेत. आणि त्यामुळे आपले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नगराध्यक्ष गणेशजी दांडगे आहेत, उभा राहा. सगळ्यांच्या समोर एक लग्न न झालेला मुलगा म्हणजे पहिले सांगून ठेवतो. <laughs> म्हणजे आता तुमचे आशीर्वाद जे आहेत, बहिणींचे आशीर्वाद, आईंचे आशीर्वाद, इथं असलेल्या वडीलधारी मंडळीचे आशीर्वाद आणि मित्रांचा पाठिंबा, निश्चितपणे येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये तुम्हाला लग्नासाठी पुन्हा यावं लागेल. आणि पूर्ण जळगाव बोलवू आपण नगराध्यक्ष लग्नाला, काळजी करू नका. त्यामुळे त्याच्यावर हे ठेवा, माझाच मुलगा आहे. शेवटी काय असते की काही लोक टीका करतात, परंतु एक लक्षात ठेवायला पाहिजे की डॉक्टर संजय कुटेच्या संस्कारामध्ये वाढलेला मुलगा एखाद्या वेळेस थोडंसं गडबड करू शकतो, म्हणजे थोडासा गरम असू शकतो, परंतु जेव्हा माझ्या सहवासात येतो आणि आता त्याच्यावर मोठी जबाबदारी येणार आहे, त्यामुळे विनयशीलतेनं, नम्रतेनं, संवेदनशीलतेनं आणि सगळ्यांना प्रेम करून सगळ्यांचे आशीर्वाद घेऊनच तो नगर परिषदेचा नगराध्यक्षाचा कारभार हा चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे चालवेल याचा मला विश्वास आहे. फेसबुक अकाउंट पाहून घ्यायचं देवेंद्रजीचं, मागच्या कॅबिनेटनं निर्णय वाचायचे, त्यामध्ये मोठा निर्णय झाला की जे गुंठेवारीचे जे आरक्षण असो, कुठल्या गुंठेवारीचे प्लॉट असो, त्याच्यावर 100 रुपयाचे जो खरेदा नाही, त्या लोकांना त्यांच्याच नावाने प्लॉट करून देण्याचा महाराष्ट्र शासनाने कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला. आणि येणाऱ्या काळात ज्यांच्याजवळ गुंठेवारीचे प्लॉट आहे, जे 100 रुपयाच्या नोटरीवर आहे, त्यांना त्यांच्याच नावानं हा प्लॉट पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण करून देतोय. आणि त्यांचे घरकुले त्याच्यामुळे झाले नाही, कारण नोंदच नाही, त्यामुळे ते घरकुल सुद्धा आपण तिथं देणार आहे. आणि 2 लाखाचं घरकुल आणि 50,000 रुपये त्याला सोलरसाठी, ही योजना त्या गरीब लोकांसाठी ज्यांना मूर्ख बनवण्याला गेलं त्या लोकांना आपण ही योजना महाराष्ट्र शासन देवेंद्र मोठा निर्णय घेतला. कारण प्रत्येक शहरामध्ये हे असे विषय होतेच, कारण शेत घ्यायचं, ओपन स्पेस वाचवायचा, गल्ली छोटीशी टाकून द्यायची, धडधड गुंठ्यानं विकून टाकायचं, मोकळं व्हायचं, ते शेत त्याच्याच नावानं राहतं शेवटपर्यंत. आणि हे गरीब लोक बिचारा बांधून टाकतात, मग फिरतात माझ्याकडे, भाऊ असं काय, म्हटलं मी काय करणार आहे आता, हे नोंद होत नाही आहे. परंतु मी अतिशय विनम्रपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन आणि आभार मानणार आहे की महाराष्ट्रासाठी इतका मोठा निर्णय घेतला की आमचे जे गरीब फसवल्या गेले होते त्यांना आता स्वतःचा प्लॉट, स्वतःचं घर त्यांच्या नावाने येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष आणि त्यांची टीम हे अहोरात्र एका एकाच्या घरी जाऊन त्यांच्या घरांना नंबर देऊन ते त्यांच्या नाव करून देतील आणि तेच आमच्यासाठी सगळ्या समाधानाची गोष्ट असणार आहे. म्हणून आम्हालाही समाधान लाभतं काम करताना, आणि तुमचं काम केलं की आम्हाला समाधान, तुम्ही आशीर्वाद देता. हीच टेक अँड गिव्ह असते, म्हणजे देणे आणि घेणे. पण यांना देणे माहीतच नाही, द्या मत काना खुस्या करून मत घ्यायचं एवढंच काम आहे. म्हणून त्याच्यावर जाऊ नका. आणि मला विश्वास आहे जळगाव शहरानं मला कधीही नाराज केलेलं नाही.
आणि म्हणून म्हणतात ना वाटतं की जळगाव शहराचा उमेदवार कोण आहे, आमदार साहेब सगळं चौक चालवतात, आमदार साहेब फिरतात, तर प्रेम आहे लोकांचं. मग एक काम करू का, मी घरात बसतो आणि या लोकांना फिरू देतो, असं थोडी होणार आहे. माझे कार्यकर्ते आहेत, लोकांचं माझ्यावरही प्रेम आहे. त्यामुळे जळगाव शहरातल्या लोकांनी मला कधीही नाराज केलं नाही आणि मला विश्वास आहे नगराध्यक्ष मोठ्या फरकानं निवडून येईल म्हणजे येईलच. आणि 20च्या 21च्या 21 सीट, एकही सीट आमची पडणार नाही. जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. पूर्ण सत्ता यावेळेस रेकॉर्ड ब्रेक अशी सत्ता ही जनता निश्चितपणे देईल, हाच विश्वास व्यक्त करतो. आणि तुम्ही सगळे एवढ्या उन्हातानामध्ये प्रेम करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी या लोकांना आला, त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. शांततेने जा, बायांनी स्वयंपाक केला नसेल, घरच्यांना फोन करून द्या की मी येईपर्यंत स्वयंपाक करून ठेव. ते जळगावच्या प्रचार सभेला आले आणि सीमाताईचं, आम्ही सीमाताई आणि देवेंद्रचं स्वागत करत असताना सीमाताईंना त्यांना हारच्या आतमध्ये घेतलं आणि तो हार कोण घालत होता? त्यावेळेचे नगराध्यक्ष रामदासजी बोंबटकर. रामदासजी बोंबटकर आमचे नेते त्यावेळेस अध्यक्ष होते, त्यांनी तो हार घातला. आतमध्ये सीमाताई की जे वर्तमानपर्यंत, जर मधले 4 वर्ष वर्तमानपर्यंत आता अध्यक्ष आहेत, कारण आता उद्या परवा दुसरा अध्यक्ष होईल, पण आतापर्यंत सीमाताई अध्यक्ष आहेत. म्हणजे भूतकाळातल्या रामदासजींनी वर्तमान काळातल्या त्यावेळेच्या आताही असलेल्या सीमाताईच्या याच्यामध्ये हार घातला आणि त्या निवडून आल्या. आणि त्या फोटोमध्ये गणेश दांडगे सुद्धा तोंड घालून उभा होता. आणि म्हणून भूतकाळ, वर्तमान काळ आणि त्याच वेळेस भविष्य काळ सुद्धा जळगावचा लोकांनी आणि त्या काळाने ठरवून दिलेला होता. आणि चांगला फोटो आमचे कोणारचे जे आमचे फोटोग्राफर आहेत अश्विन, त्यांनी छान तो फोटो व्यवस्थित केला होता आणि आज त्यांनी तो फोटो 2-4 दिवसापूर्वी व्हायरल केला. म्हणून काळाच्या याच्यामध्ये जे असतं तेच होतं. गडबडी करून आणि वेगळ्या मार्गानं, मला खालची भाषा जमत नाही राव, त्यामुळे काही शब्द मला जमतच नाही. आता काही काही लोक असे शब्द वापरतात की ती लाज सुद्धा वाटते आमच्या माऊलीसोबत बोलायची. आणि महिला बसलेल्या असताना एवढे घाण घाण शब्द वापरले जातात, त्या प्रवृत्तीचे ते संस्कार आपल्यावर नाही आहेत, त्यामुळे मला बोलता येत नाही. त्यामुळे मी सरळ सरळ बोलणारा, आपल्याला समजेल असं बोलणारा व्यक्तिमत्व आहे. कारण या 2 8-10 दिवसामध्ये मी अमरावतीमध्ये प्रभारी आहे, त्यामुळे अमरावतीच्या 12 नगर परिषदा असतील, तिथली जिल्हा परिषदेची, महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त वेळ जो आहे तो माझा अमरावतीमध्ये जातोय. आणि म्हणून जळगाव शेगावमध्ये माझा फार कमी आलो, परंतु मला अतिशय स्वाभिमान आहे की इथले नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी ठरवून कॅन्डिडेट ठरवले, सगळ्यांनी सहमती दिली, माझं काही काम पडलं नाही, चांगल्या प्रकारची टीम त्यांनी तयार केली. त्यामुळे कार्यकर्त्यांचं मी सुद्धा त्यांचं अतिशय अभिनंदन करतोय की त्यांनी ही निवडणूक सांभाळली.
मी तर फार नगण्य आता एक दिवस समजा येतोय, एखाद दोन वेळेस आलो जळगावमध्ये, एक दोन वेळेस शेगावात गेलो, परंतु अतिशय चांगल्या प्रकारे कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि जनतेने विशेषतः जी मागच्या 14 पासून या जळगाव शहरामध्ये जो आपण विकासाचा झपाटा लावला आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये, त्याचा परिपाक आहे का जळगाव 14 ते आता 25 पर्यंत जळगावमध्ये जर आपण पाहिलं तर आता त्याच्यावर पूर्ण विकास मांडत बसत नाही. आमच्या माता भगिनी सध्या उन्हामध्ये आहेत, त्यामुळे जास्त मांडणारे लोकांना माहित आहे, लोक पाहत आहेत की जळगावात काय परिवर्तन आपण केलं. हे जळगावच्या सगळ्या नागरिकांना, त्याही पेक्षा जळगावमध्ये जो बाहेरून येतो तो सांगतो की जळगाव आता कसं बदललं, 14 मध्ये कसं होतं आणि आता कसं आहे. बेसिक गरजा असतात, पाणी पुरवठा असते तो आपला पूर्ण आहे, रस्त्याचे कामं असतील. आणि एक भूगटाचं सचिनने सांगितलं की आपलं त्याचं एस्टिमेट सगळं प्लॅनिंग झालेलं आहे. भविष्यामध्ये आमच्या जळगाव शहरामध्ये नाली ही उघडी दिसणार नाही, अंडरग्राऊंड सगळ्या आपल्या नाल्या होतील आणि आमच्या माता भगिनी असो, लहान मुलं असो, यांना आरोग्याची समस्या राहणार नाही. स्वच्छता आणि दुर्गंधी, स्वच्छता राहील, नाल्यांची दुर्गंधी या जळगाव शहरात राहणार नाही. एक वर्षाच्या त्याचंही काम करून आपण त्या सगळ्या नाल्या ज्या आहेत त्या सगळ्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आपण या जळगावमध्ये करतोय. आणि म्हणून ज्या ज्या समस्या, एक जळगाव चांगलं असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे, सगळ्या सुविधा असल्या पाहिजे. आणि म्हणून चौक जर आपण असतील तर विविध प्रकारच्या आयडियाज करून त्याचं मुलांच्या दृष्टिकोन काय आवश्यक आहे, महिलांच्या दृष्टिकोन काय आवश्यक आहे, योगाची आपण तिथं मूर्त्या टाकून तरुणांना काय संदेश द्यायचा आहे, या प्रकारचे चौकाचं सौंदर्यीकरण आणि गार्डनची आपण व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून हे कामं सांगण्याचे नाही आहेत. आमची टॅगलाईन आहे, मी नाही दिली पण लोकांनी दिली, काम बोलता है. आणि काम बोलताय तर लोक बघतायत. परंतु या 8-10 दिवसात मी बघतोय माझ्या अबसेंटीमध्ये काय काय अफवा, काय काय खालच्या दर्जाचं राजकारण आहे जळगाव शहरामध्ये शिस्त आहे. विधानसभेच्या वेळेस मी थोडी गलती झाली माझ्या, कारण मला ते समजलेच नाही की काय काय अफवा, काय काय चुकीच्या गोष्टी या जळगाव शहरात पसरवत आहेत. आणि त्यामुळे थोडंसं लोकांमध्ये संभ्रमही होता. जळगाव विधानसभेच्या वेळेस काय मुद्दे गाजवले त्यांनी, इतके खोटे नाटे घरापर्यंत प्रचार केले, एवढं लोकांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला. आणि आता 8 दिवसामध्ये पुन्हा तोच प्रकार. तुम्ही विकासावर मत मागू शकत नाही, तुम्ही कामाच्या भरोश्यावर तुम्ही भविष्यात करणार काय? तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही या जळगाव शहरात काय करणार आहे हे सांगता येत नाही. दोन्हीकडे मोदीजीचं महाराष्ट्रात देवेंद्रचं सरकार आहे, इथं आमदार तुमच्या आशीर्वाद मी आहे, त्यामुळे कसा विकास करणार हे सांगता येत नाही. आणि म्हणून काय चालू केलं, खोड्या करणं, लोकांपर्यंत जाणं, छोट्या छोट्या गोष्टी पेरणं, छोट्या छोट्या गोष्टी पेरणं मूल्यात जाऊन.
एक तर सांगितलं किंवा नगर परिषद जर नगराध्यक्ष आले, काही आलं तर मग आमदार कुठे, काही निले, कोणाकोणाचे नावं घेतात, हे 3-4 जणच पाहणार आहे. मग आमदारांना आमदार येतो. काय मूर्खासारख्या गप्पा करता, काय लोकांना तुम्ही बनवाबनवी करता? अरे शेवटी या लोकांनी मतदारसंघाबरोबर जळगाव शहराच्या लोकांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. मी या लोक शहरामध्ये मी राहतो, शहरातल्या शहरवासियांची अपेक्षा माझ्याकडून मोठी आहे. अरे नगर परिषदमध्ये 20 उमेदवार आपले उभे आहेत. 18 उमेदवारांची जी निवडणूक आहे, म्हणजे मतदान, ते उद्या होणार आहे आणि 2 उमेदवारांचं मतदान आपल्याला 20 तारखेला करायचं आहे. आता काही ते बाईले म्हटलं की दोन कसं काय पुन्हा, तर असं आहे की आपले मोठे बंधू आमचे अनिल भाऊ जयस्वाल आणि यांचा आणि त्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये आमची मुलगी आहे अफरीन, हे दोघ जण उभे आहेत. बेटा खरं हे दोघांचं मतदान जे आहे ते 20 तारखेला आपल्याला करायचं आहे. आणि हे का आता असं झालं दोन 20 तारखेला, 20 तारखेला का आपल्याला मतदान करायचं आहे या दोन मतदारसंघाचं? तर काँग्रेस जी आहे ती मैदानामध्ये लढूच शकत नाही. जनतेचे आशीर्वाद घेऊन जनतेमध्ये जाऊन मतदान घेऊन निवडूनच येऊ शकत नाही. आणि म्हणून आड मार्गाने, हा एक लताताईचं आहे ना, कोणतं 20 आहे ना, हा लताताई तायडे यांचं सुद्धा 20 तारखेला मतदान आहे तिघांचं. कारण काँग्रेस ही मैदानामध्ये येऊन लोकांचे आशीर्वाद घेऊन प्रेम घेऊन निवडून येऊ शकत नाही, म्हणून आड मार्गानं आपले एखाद दोन सीट तरी तिथं घुसवता येतात का याचा प्रयत्न करणारी ही मानसिकता आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये अनिल भैया आणि आमच्या वहिनी लताताई ह्या उभ्या होत्या आणि प्रभाग 7 मध्ये आपला चांगला कार्यकर्ता रामा इंगळे यांची धर्मपत्नी उभी होती. आम्ही आतापर्यंत निवडणुकीमध्ये माझ्या इतिहासामध्ये 25 वर्षात कोणावरही भारतीय जनता पार्टीनं ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. थोडंफार त्रुट्या आहे, चुकते आहे, ठीक आहे, उभं राहायचं, जनतेनं आशीर्वाद द्यायचे, जनता ठरवेल ते पूर्व दिशा. म्हणून कोणालाही निवडणुकीपासून आपण थांबवत नाही अशा आडमार्गानं. परंतु काँग्रेस आणि त्यांच्या समर्थकांनी, त्यांच्या मित्रपक्षांनी या तिघांच्या विरोधामध्ये कोर्ट कचेऱ्या केल्या, आणि या तिघांची निवडणूक ही रद्द केली. अतिशय दुःखदायक आणि दुर्दैवी घटना जळगावसाठी आहे. मलाही माहित आहे की त्या काँग्रेस आणि बाकीच्या पक्षांनी जे फॉर्म भरलेले होते त्यामध्ये 24 फॉर्म असे होते की त्यामध्ये काही ना काही त्रुटी होती. जर मी विचार केला असता, आमच्या कार्यकर्त्यांनी विचार केला असता, तर काँग्रेस आणि बाकीच्या पक्षाचे 24 फॉर्म हे रिजेक्ट झाले असते आणि निवडणूक त्यांना न करण्यावर बंदी झाली असती. परंतु आम्ही तो विचार केला नाही, कारण आमचा विश्वास जनतेवर आहे. जनता ते ठरवेल ते पूर्व दिशा आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला लढायचं असतं. कारण आमचा स्वभाव, आमचं ध्येय, भारतीय जनता पार्टीचा विचार हा सेवाभावाचा विचार आहे. सेवेच्या माध्यमातून लोकांची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल, त्यांच्या समस्या सोडवता येईल, त्यांचे आशीर्वाद घेऊनच भारतीय जनता पार्टीला निवडून यायचं असते. आडमार्गाने भारतीय जनता पार्टी कधीही आपला विजय प्राप्त करणार नाही. आणि म्हणून तिघांसोबत ती घटना घडवली आणि म्हणून आज दुर्दैवानं तिन्ही चांगले उमेदवार यांना थांबावं लागलं. परंतु निवडणूक आयोगाने, कोर्टाने त्यामध्ये भूमिका घेतली. एवढे खुश होते रावते, एवढे खुश होते की 3 सीट आपण आता गेल्या भाजपच्या. पण भारतीय जनता पार्टी त्याही दिवशी सांगितलं होतं, ज्या दिवशी निर्णय आला, रिजेक्ट झाले फॉर्म, त्याही दिवशी सांगितलं होतं 21च्या 21. तू 20 कसं काय म्हटलं रे? 21 उमेदवार, 21च्या 21 नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच निवडून येईल, 100% निवडून येईल. आणि म्हणून काही कलाकारी केल्या तरी आम्ही सक्षम आहोत. 6 मध्ये केलं, 7 मध्ये केलं, आमच्या रामाचे धर्मपत्नीवर थांबावं लागलं. परंतु आम्ही एक आमची मुलगी आहे आफरीन, ती अपक्ष उभी होती, तिला आम्ही भाजपमध्ये प्रवेश घेतला आणि भारतीय जनता पार्टीवर उभं केलेला आहे. आपली मुलगी आहे, एवढं लक्षात ठेवायचं, ही आपली मुलगी आहे. आपण सगळ्यांवर सारखं प्रेम करणारे भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे आणि म्हणून सगळ्यांना प्रवाहात घेतला गेला पाहिजे. आणि म्हणून तिला आपण पाठिंबा जाहीर केला आणि निश्चितपणे सांगतो की 20 तारखेला ती सुद्धा विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचा अनिल भैया आहेत, ताई है. अब घोड़ा मैदान तुमने अगर ये टाइप का हमारे साथ में खेल किया तो उसका जवाब जो है वो तीनों सीट पे 20 तारीख को जनता जनार्दन ही देगी.
और ताकद से देंगे. आणि त्या पहिले ज्या 18, 17 ना, 17 नाही, 18 सीटची निवडणूक आता उद्या आहे आणि नगराध्यक्ष आहे. मला पूर्ण विश्वास आहे जनतेच्या मतावर, त्यांच्या आशीर्वादावर आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, मी स्वतः तुम्ही ज्या आशीर्वाद मला दिला आमदार म्हणून, ज्या पद्धतीनं जळगाव शहरात आपण कामं केले, लोकांच्या समस्या सोडवल्या, विकास केला, लोकांचे आशीर्वाद घेतले, छोट्या मोठ्या त्यांच्या गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. 18च्या 18 ही नगरसेवक नगराध्यक्ष सहित परवाच्या दिवशी निवडून येतील आणि ते जनतेच्या आशीर्वादाने निवडून येतील. कोर्ट कचेऱ्या आणि हे रिकामे धंदे आम्ही करत नाही, आडमार्गाने जात नाही, जनतेच्या दरबारात फैसला करणारे आम्ही आहे. आणि म्हणून या निवडणुकीला ती एक किनार सुद्धा आहे, ती एक किनार सुद्धा आहे. आणि एक लक्षात घ्या की काही गोष्टी अशा असतात की त्या काळामध्ये ठरवलेल्या असतात. कोणाचं नशीब काय असतं हे आज सांगता येत नाही, त्यावेळेस सांगता येत नव्हतं. तुम्हाला आठवत असेल 2014 मध्ये आमच्या भगिनी जी आहेत सीमाताई डोबे यांना आपण तिकीट दिलं आणि आमच्या ताईला तुम्ही सगळ्या जळगाव शहरवासियांनी आशीर्वाद दिले आणि मोठ्या फरकानं आमची ताई निवडून आली सीमाताई. त्यावेळेस लाडली बहीण कशासाठी दिलेला आहे? तुमचा स्वाभिमान जागृत करण्यासाठी. तुम्हाला असं वाटलं की 500 रुपयाची मला एक गोष्ट घ्यायची आहे, नवऱ्याला विचारायचं काम नाही. ती मोदीजींनी तुमच्यासाठी सोय केलेली आहे की नवऱ्याला विचारायचं नाही, मी 500 रुपये खात्यात आहेत ना, मी करते हे. आणि म्हणून थोडं आता स्वयंपाक करायला लावतो एखाद्या वेळेस, मी जरा प्रचारात गेली होती, तू करून दे बाबा. असं आपलं समान हक्क ठेवा नवरा बायकोमध्ये. अहो, अपर्णा माझ्या बायका दिसते का तुम्हाला कधी? आम्ही समानच वागतो की नाही वागत? वागतो की नाही वागत? आणि मग आता काही काही लोक ते अपर्णा ताई खूप फिरत राहतात. का नाही फिरणार? का नाही फिरणार? तिचे मुलं आहेत काही कार्यकर्ते उभे, तिचे भाऊ आहे, तिच्या बहिणी आहे. ते जर माझ्यासाठी मरमर आमच्यासाठी करतात तर त्यांच्यासाठी आम्ही करू नये. आमदार साहेबांनी इथे येऊच नाही, पण तुम्ही सगळे लीडर इथून जावा. काय काय भाषण झाले तुम्ही जर ऐकत जा, त्याच्यावर मी जाणार नाही. आपण पॉझिटिव्ह सकारात्मक राजकारण करणारे लोक आहे. त्यामुळे कोणताही समाज, कोणती जात, कोणता धर्म हे आपण न पाहता भारतीय जनता पार्टीच्या 21चे 21 उमेदवार आणि नगराध्यक्ष यांना मोठ्या मताने निवडा एवढीच विनंती करतो. आणि सगळ्यांनी शांततेने घरी जावं, जेवणाची वेळ झालेली आहे एवढी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.